विश्वविजेत्या टीमचे गुरुवारी मुंबईत जल्लोषात स्वागत झालं. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम या मार्गावर टीम इंडियाची विजयी मिरवणूक पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी रस्त्यावर गर्दी केली होती. अपेक्षेपेक्षा जास्त नागरिक मिरवणुकीत सहभागी झाल्याने नागरिकांना आवरणंही पोलिसांसाठी जिकरीचं होतं. हाथरसमध्ये घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती होते की काय अशी परिस्थिती असताना मुंबई पोलिसांनी सदरक्ष नाही खलनिग्रह नाही या ब्रीदवाक्याप्रमाणे आपली भूमिका चोख बजावली. गुरुवारी झालेला विजयोत्सव मुंबई पोलिसांनी कुठलेही गालबोट न लागता यशस्वी करून दाखवला. टीम इंडियाचे सर्वांनीच कौतुक केलं. मात्र समोर उसळलेला जनसागर आणि त्यात पोलिसांची भूमिका पाहून विश्वविजेत्यांनीच पोलिसांचेच आभार मानले. भारतीय संघाची विजय यात्रा यशस्वी करण्यासाठी 800हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. विशेषतः जमलेली गर्दी लक्षात घेता बसच्या बाजूला 100 पोलीस जवानांचे वर्तुळ पोलिसांनी उभे केले होते. तसेच प्रत्येक चौकात 100हून अधिक पोलीस, वाहतूक पोलीस तैनात होते. याशिवाय राज्य राखीव पोलीस दल, केंद्रीय सुरक्षा बलाचे जवानही बंदोबस्तासाठी होते. प्रत्येक रस्त्याच्या एक्झिट पॉईंटला रुग्णवाहिका ठेवण्यात आली होती, जेणेकरून कोणाला त्रास झाला तर तत्काळ त्याला रुग्णालयात नेण्यात येईल. याशिवाय वानखेडे स्टेडियमच्या आतही पोलिसांचा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ICC T20 world cup जिंकल्यानंतर टीम इंडियाची मुंबईत विजयी रॅली काढण्यात आली होती. या रॅलीला पाहण्यासाठी मुंबईकरांनी तोबा गर्दी केली होती. या गर्दीदरम्यान अनेकांचे श्वास गुदमरले होते तर एक महिला बेशुद्ध पडल्याचीही घटना घडली होती. या बेशुद्ध झालेल्या महिलेचा मुंबई पोलीस दलातील एका पोलिसाने जीव वाचवला होता. या संदर्भातला व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. पोलिसांच्या या कामगिरीनंतर मुंबई पोलीस दलाकडून त्याला मॅन ऑफ the match घोषित करण्यात आले होते. टीम इंडियाच्या विजयी रॅली दरम्यान मुंबईकरांनी तुफान गर्दी केली होती. या गर्दीमुळे अनेकांचे श्वास गुदमरल्याच्या आणि बेशुद्ध पडल्याच्या घटना घडल्या होत्या. मात्र तरीही गर्दीवर नियंत्रण ठेवून मुंबई पोलिसांनी मुंबईकरांच्या मोठ्या दुर्घटनेपासून संरक्षण केले होते. या गर्दीच्या दरम्यान एक महिला बेशुद्ध पडली होती. या बेशुद्ध पडलेल्या महिलेला पोलिसांनी खांद्यावर नेत एका सुरक्षित स्थळी तिला सोडले होते. या संदर्भातला पोलिसांचा सोशल मीडियावर व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. या पोलिसाचे नाव सईद सलीम पिंजारी आहे. या पोलिसांनी महिलेचा जीव वाचवल्याप्रकरणी आता त्याला मुंबई पोलीस दलातर्फे मॅन ऑफ the match देण्यात आले आहे. मुंबई पोलिसांनी एक्सवर या संदर्भात माहिती दिली आहे. मी बंदोबस्त करत असताना मला आणि माझ्यासोबत असलेल्या महिला कॉन्स्टेबलला एक मुलगी बेशुद्ध अवस्थेत आढळली. तिला आम्ही उचलून मोकळ्या जागेत नेलं, जेणेकरून तिला श्वास घ्यायला त्रास होणार नाही. तिला पाणी पाजले, तिला चॉकलेट दिले. तिची परिस्थिती स्थिर होईपर्यंत आम्ही तिथेच थांबलो. त्यानंतर रुग्णवाहिकेद्वारे तिला पुढील उपचारासाठी पाठवले. देवाची कृपा आणि आमच्या प्रशिक्षणाचा भाग म्हणा, मला तेवढी शक्ती देवाने दिली आणि मी माझे कर्तव्य पार पाडलं. मला गर्व आहे की मी मुंबई पोलीस आहे, असे सईद सलीम पिंजारी यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे.